अळीवमध्ये मोठ्या प्रमाणात लोह, कॅल्शियम, जीवनसत्व क आहे. तसेच शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यासाठी व केस गळतीवर हे रामबाण उपाय आहे. यामध्ये जे बी कॉम्प्लेक्स असते ना, त्यामुळे केस गळती थांबून केसांची वाढ छान होते. असे हे लाडू सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. तर नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वात प्रथम आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल ना, तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज रोज पाहण्यासाठी जी राईट साईडला म्हणजे उजव्या साईडला जी बेल आयकॉन असते ना, तिला प्रेस करा. म्हणजे तुम्हाला जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ पडतील त्या त्या वेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर आता एक लाईक करा. आज आपण हे अळीवचे लाडू पाहणार आहोत, जे थंडीमध्ये कंबरदुखी, केस गळतीवर खूप रामबाण उपाय असे हे बहुगुणी लाडू आपण बनवलेले आहेत. तर आता आपण ह्याची कृती पाहणार आहोत, चला बघूया. तर हे मी 100 ग्राम अळीव घेतले आहे. कोणी ह्याला हलीमही बोलतं, कोणी अळीवही बोलतं. हे एकदम अशा बारीक बारीक अशा बिया असतात. तर ह्या खूप अशा औषधी उपयुक्त असतात, त्याचेच आपण हे लाडू बनवणार आहोत. तर लाडूसाठी मी एक नारळ घेतला आहे, ओला नारळ, त्याचे हे पाणी काढलेले आहेत. कारण आपल्याला ज्या ह्या बिया आहेत ना अळीवच्या, ते आपल्याला या नारळाच्या पाण्यात भिजत घालायच्या आहेत. आणि त्याच वाटीने मी तेवढी वाटी भरून गूळ घेतलेला आहे आणि थोडेफार असे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि पिस्ते. तर आता आपण पाहणार आहोत. हे मी अख्खा एक नारळ घेतलेला, मोठासा एक नारळ होता, त्याचंच मी पाणी काढून ते अळीवाचे जे बिया आहेत ते आपल्याला ह्याच पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. आणि हा नारळ तुम्ही किसून घेऊ शकता किंवा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर आता आपल्याला हे अळीव आहेत ना, ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, हे असे ह्याप्रमाणे असतात. ते आपल्याला छान असे तडतड असा आवाज येईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. जर आपण डायरेक्ट भिजत घातले न भाजता तर ते असे चिकट चिकट होतात, एकमेकाला चिकटतात. तसे न होण्यासाठी आपण हे प्रथम आधी भाजून घेणार आहोत. तर हे बघा, हे असे छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, थोडे मंद मीडियम गॅसवर. तर आपण असं छान असं हलक्या हाताने असं भाजून घेऊया या बियांना, अळीवला. तर हे बघा, याप्रमाणे थोडासा याचा रंग आपल्याला चेंज करायचा आहे, जास्त करपवायचे नाही आहेत. तर हे बघा, ह्याप्रमाणे हे असे तडतडायला लागले की अळीव आपले हे भाजून झाले आहेत समजायचं. आता आपल्याला हे एका डिशमध्ये आपण थंड करायला ठेवणार आहोत. हे थंड झाले की लगेच आपल्याला जे आपण नारळ घेतलेलं आहे त्याचं जे पाणी काढून ठेवलेलं त्या पाण्यामध्ये आपल्याला हे अळीव भिजत ठेवायचे आहेत. 10 ते 15 मिनिटातच हे फुलून चांगले मस्त मोठे मोठे होतात. तर आता आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. तर झाकण ठेवून आपण 15-20 मिनटं वाट बघूया. तर आता हे आपले अळीव भिजून झालेले आहेत. हे बघा, ह्याप्रमाणे त्यांनी सगळं जे पाणी होतं ते शोषून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जे आपण भिजत घातलेले अळीव होते ते एका मोठ्या बाउलमध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि जे आपण एक अख्खा नारळ घेतलेला किसून किंवा तुम्ही मिक्सरला ह्याची बारीक अशी पावडर करू शकता ओल्या नारळाची. तर हा मी ओला नारळ घेतलेला, हा पूर्णपणे मी त्याचे काप करून मिक्सरला ह्याची बारीक बारीक केलेला आहे मिक्सरला. आणि गूळ पण चिरून असा बारीक बारीक कापून घ्यायचा आहे. हा गूळ पण आता त्या नारळामध्ये मिक्स करून घेतला आहे. आणि आता जे अळीव आपण भिजत ठेवलेले ते पण आता हे तिन्ही पदार्थ आपल्याला छान असे एकजीव करायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. हे ह्याप्रमाणे आपण हातानेच मिक्स करून घेणार आहोत. तर हे बघा, आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा मी 10-15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. तर आता आपलं हे झाकून ठेवून झालं आहे. आता आपण एक कढई घेतलेली आहे. जे मी ड्रायफ्रूट घेतलेले त्याचे असे बारीक बारीक मी पातळ पातळ असे काप करून घेतले आणि गाईच्या तुपामध्ये आपण हे छान असे भाजून घेणार आहोत. आता जे आपण मिश्रण सगळं मिक्स केलेलं अळीव, खोबरं आणि गूळ ते पण या तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे गुळाचाही पाक होईल आणि छान हे सगळं मिश्रण आहे ते एकजीव होईल. तर ह्याप्रमाणे आपल्याला मंद गॅसवरच सगळं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याप्रमाणे आपला गूळ पण मस्त असा वितळला आहे आणि आता लाडू बनण्यासाठी हे तयारच झालेलं आहे. हे बघा, ह्याप्रमाणे मी असं मस्त भाजून घेत आहे. तर आता आपलं भाजून झालेलं आहे. आपण आता हे मिश्रण गॅसवरून उतरवून खाली थंड करायला ठेवणार आहोत. तर हे मिश्रण पूर्णपणे थंड करण्यासाठी आपण एका वेगळ्या बाउलमध्ये काढणार आहोत, म्हणजे हे मिश्रण आपलं लवकर थंड होईल. आता मी हे जायफळ आहे ते थोडंसं किसून घेतलं, तुम्ही पावडर घेतली तरी चालेल. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि आता हे थंड झालेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. हे बघा, लाडू असे वळण्यासाठी तयार आहे आपले हे मिश्रण. तर आता ह्याचे छोटे छोटे आपण जास्त मोठे नाही करायचे, कारण हे अळीव खूप उष्ण असतात, म्हणजे गरम असतात. एक लाडू खाल्ला तरी आपल्याला खूप म्हणजे जास्त आहे. तर हे दिवसाला जास्त खायचे नाही आहेत, दिवसाला एक लाडू इनफ आहे, म्हणजे बस झालं एकच लाडू. तर आता आपण हे सगळे लाडू वळून घेऊया. तर हे बघा, हे असे आपले लाडू वळणं चालू आहे. तर हे बघा, मस्तपैकी असा छान असा लाडू आपला तयार होतोय. तर असेच सगळेच लाडू आपण बनवून घेऊया.
तर हे बघा, आपले हे सगळे लाडू वळून झालेले आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही हे लाडू बनवून बघा आणि केस गळतीवर, कंबरदुखीवर हे खूप रामबाण उपाय आहे. हे लाडू खूप हेल्दी पण आहेत थंडीच्या दिवसात, पण हे जास्त पण खाऊ नये, ते पोटाला उष्ण म्हणजे उष्ण असतात, पोटामध्ये पोट बिघाड होतं, त्याच्यामुळे हा एक लाडूच खाऊ शकता आणि एकदम छोटा आकाराचाच बनवायचा, जास्त मोठा नाही बनवायचा हा लाडू. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि एक छानशी कमेंट पण टाका. हे बघा किती छान दिसतात हे लाडू आणि चवीलाही फार छान झालेले. हे बघा, मस्तपैकी आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकल्यामुळे ह्याचा स्वाद अजूनही वाढले आहे.